भडगाव शहरातील बँक ऑफ बडोदा शाखेत पैसे काढण्यासाठी गेलेल्या भडगाव शहरातील बाडद रोड वरील पासष्ट वर्षीय वृद्ध इसमाचे मोटरसायकलच्या डिक्कीत ठेवलेले एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रोकड लांबवल्याची घटना दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे.
हो.
याबाबत वृद्ध इसमाच्या फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपी विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे.
नाही, जेवढं सेक्शन बघा बरं का, तो सापडत नाही.
वृद्ध इसमाने बँकेतून काढलेले पैसे डिक्कीत ठेवले होते. यावेळी कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांचे संमती वाचून लबाडीच्या इराद्याने त्यांची मोटरसायकलची डिक्की उघडून त्यातून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रोकड लांबवली आहे. याबाबतीत संतोष उका पाटील यांचे फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अज्ञात आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार इक्बाल शेख हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.